तर आज चालले मी मॉस्कोला. तर सेंट पीटर्सबर्गवरनं मॉस्कोला जायचं आहे. तर हॉस्टेलमधनं निघलो, एक 15-20 मिनटात चालत रेल्वे स्टेशनला आलो ना. माझी ट्रेन आहे 2ची, तर माझी प्लॅटफॉर्म नंबर 7ला ट्रेन लागले. तर बरं जावा बघू आता. जसा मागं आलो मॉस्कोवरनं सेंट पीटर्सबर्गला, तसं सेंट पीटर्सबर्गवरनं मॉस्कोला जायचं आहे. 10 तासाचा प्रवास राहणार आहे. जेव्हा मॉस्कोवरनं सेंट पीटर्सबर्गला आलो तेव्हाच मी तिकीटं बुक केली 2-3 दिवस आधी. तर माझी ट्रेन लागले, ही बघा 7 नंबर प्लॅटफॉर्मला लागले. तर आता जातो 7 नंबरला ना, ट्रेनमध्ये बसतो, जरा विचारतो नक्की 7 नंबर कुठे आहे काय आहे. जवळच आहे. ह्यो इकडं समोर 6 ट्रॅक नंबर 7-11 नाही, जवळ नाही. मला वाटला 6 म्हणजे जवळ आहे का काय, कारण की ह्यो इकडं दाखवते 6 समोर, तर मी इकडं तर जवळ असेल, पण 7-11 ह्यो इकडं पुरे आहे. तर अजून राहिले 30 मिनटं. तर बरं 30 मिनटात जरा चालून बिलून आपण जरा पुढं जाऊ ना, बघू आपल्या ट्रेनचा प्रवास कसा होतं. तर जशी येताना पण ट्रेन होती सेम तशी ट्रेन आहे. तर जरा आपण आता 100-200 झालं एक्स्ट्रा गेले, येताना 2300 होतं ना, आता 2450 what ever काहीतरी जरा प्राईज अपडाऊन आहे. हां यो समोरच आहे, मला लय लांब असेल तर 7 नंबर समोरच आहे. आता तिकीट काउंटर तिथे प्रत्येक डब्याला जसा TC असतो तसं या डब्याला पण प्रत्येक डब्याला TC असणार. आतमध्ये सगळीकडे कॅन्टीन असते, तुम्हाला पाण्याची बिण्याची सगळी सुखसुविधा असते, तुम्हाला दाखवला. आता बघू यावेळेला तर नक्की एक्झॅक्टली कसा आहे कसा नाही. तुम्ही इकडनं आऊट झाले ना, बघा मॉस्कोवरनं आले इकडनं आऊट होणार मग इकडं लगेच समोर जाऊन पुरं तिकीटं काढता येतात. इकडं जरा खाया पियाला सोविनियर शॉप आहेत, टी शर्टी आहेत. इकडं 7 नंबरची बाबा ही गचरी जो तो थांबलाय आपल्या डब्याची एट करत, सगळी थांबलेन. ही आमची ट्रेन, या ट्रेनमध्ये बसायचं आहे. 1:21 2 नंबर 2 वाजताची ट्रेन आहे. आता ही एवढी गचरी आहे तर जरा विचारतं नक्की माझं एक्झॅक्टली कुठे आहे. तर बघू आता काय. हे आपलं तिकीट तुम्हाला दाखवतो. इकडं तिकीट पण कसं जायला, हे बघा, हे असं तिकीट असतं. तुम्हाला तिकीट दाखवलंच नव्हती ना, हे बघ असं तिकीट असतं. तर आता जातो जरा बघतो तिकीटं कुठं काय. ही आर्मीवाली आहे, तर आता समजेल थोड्या वेळान की नक्की कुठं जायचं, पुढं जायचं आहे का मागं जायचं आहे. आता कुठे एक्झॅक्टली काय कळलं नाही. इकडनं प्रत्येक डब्याच्या बाहेर TC असतं, त्या TCला दाखवणार आपण आपलं तिकीट, मग तो देणार आपल्याला एंट्री. अजून काही काही डब्यांचं ओपन नाही केलं, थोड्या वेळानं होतील ओपन. तर या काकींना विचारू आपण का आपला कुठे आहे नक्की, पुरं आहे का मागे आहे. इथं लिहिलेलं पण नाही दिसत का इथं जायचं आहे का पुरं जायचं आहे. जरा विचारल्या सुद्धा बरं असतं, कारण पण इथं लोकल लाईनीत थांबले. आता ह्यो 1 2 1 16 नाही माझा 15, तर ह्यो 16 का तिकडं 15, पुरं जाऊन बघू दे. 15 इकडे का कुठे 16. Where is 15? 15.
Что? 15-й вагон, следующий.
हां, तर ती बोलली पुरं जा, पितलास पिण्यापाती काय बोलली तर पुरं जा. तर मला वाटतं ती चेक करते, ही इथं गचरी आहे, म्हणजे इथं असणार 15 नंबरचा, जेणेकरून आपल्याला इथनं एंट्री भेटेल. हा हे बघ, बाऱ्याक नंबर 15, बाऱ्याक नंबर 15. तर आपण एंट्री घेऊ. ही एवढी फॅमिली मंडळी चालले मॉस्कोला. एकतर सेंट पीटर्सबर्गवरनं मॉस्को फिरायला जात असतील, कॅपिटल त्यांची, नाहीतर मॉस्कोत राहत असतील, सेंट पीटर्सबर्ग फिरायला आले असतील तर तिकडे आले असतील, सॉरी, तर तिकडे आले असतील. तर माझा पासपोर्ट पण यांना दाखवायला लागतं, सगळं दाखवायला लागतं, तेव्हा ते एंट्री देतात. तर माझा पासपोर्ट काढू दे. म्हणजे असं तिकीट म्हणजे याच्यावर सगळी लिहिलेली असते इन्फॉर्मेशन, तुमची नाव लिहिलेलं असतं, कधी जायचं आहे, कितीची ट्रेन आहे, या बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या असतात. तर जरा आपण त्यांना दाखवू. हे पोऱ्या झोपला किती क्यूट आहे ना. तर काय करतात काय माहिती. चला आता आतमध्ये एंट्री घेऊ थोड्या वेळात, लय लाईन आहे. आतमध्ये एंट्री दिली. अरे बाबा काहीतरी मॅटर झाला वाटतं. हे पोऱ्या ताईंचा. जरा आपण एंट्री मारा. कुठे आपला किती आहे? 33 नंबर. तर 33 नंबर शोधायला लागेल आपला कुठे एक्झॅक्टली. 11 12 लय पुरे वाटतं 33 नंबर. जरा पुरं पुरं चालत जायला लागेल.
31, 32. हां, ही आपली कालची शीट आहे. मस्त आता तात्पुरती इथं ठेवू. मग इकडं बघू बाथरूम कसं क्लीन बिलीन आहे काय. हे बाथरूम आहे, क्लीन बी नाही. चला आता सफरचा आनंद घेऊ मस्त, जरा बसू इकडं, मस्त बॅगा बिगा ठेवू मस्त. आता या शीटच्या इथं अजून कोण आला नाही, काय नाही. तर ही आपली खालची शीट आहे, जरा क्लीन करू. इथे स्कॅनर आणि हे मोहतरमा आहे, हे हाकी आणि हे काय बाबा. थोड्या टायमासाठी जरा इथं ट्रेन थांबले तर जरा सगळी लोक मस्त जरा नाश्ता विष्टा घ्यायला इथं आले. मी पण जरा बरं बघू दे बाहेरून कसं वाटतं, कसं काय नाही. तर काय जरासं झोपलेलो, लय बरा वाटला. आता मस्त वातावरण थंड आहे तरी बरं वाटतं. तर आता थोड्या टायमात निघेल ट्रेन, अर्धाच झाली थांबले. तर बरं जरा बाहेरून जाऊन नजारा घ्यावा. इकडं काहीतरी कंपनी विंपनी आहे आणि सगळी लोकं अशी मस्त बाहेर निघले. इकडं धूम्रपान, इथं लोक तुम्हाला माहिती असेल किती लोक धूम्रपान करतात, ते का बरा नाही ना. तर काय आता जरा जातो आतमध्ये परत. काल यायला लय लेट झाला ट्रेनमध्ये, तर रात्री आलो. तर रात्री थोडा स्टेशनला थांबलो 1, 2, 3 तास. मस्त आपली मराठी मूवी बघितली, जरा आराम केला. मग तिथनं 2 मेट्रो स्टेशन टोटल चेंज केलं. एकाचं पडलं 70 आणि एकाचं पडलं 176. डायरेक्ट तुम्हाला दोमोदेदोवो एअरपोर्ट आहे, लय नाव डिफिकल्ट आहे. तर या एअरपोर्टला पोचलो. तर मी आता परत चालले कुठं, उझबेकिस्तानला. हां, मी डबल एंट्री विजा घेतलेला. तर आपल्याला जरा काही स्पॉट राहिलेले, जरा फ्लाईट जरा चेंजेस झाले, याच्यामुळे मला प्लॅन डबल डबल एंट्री घ्यायला लागतं आहे. तर एक ह्यो तिकीट इथनं तिथं अशी ताशकेंदला जायचं एक पकडा 8,500, 8,500ला भेटले. आता एक 3-4 तास आहेत अजून फ्लाईट उराला. तर बघू जरासं बरं ह्यो एक्सप्लोर करू, कसा एअरपोर्ट आहे, कसा काय नाही ना. इथं एंट्री मारल्यावर तुम्ही जुन्या काळातल्या कार बघाल तर भाई तुम्ही खरंच खुश व्हाल. हे बघ, एवढ्या भारी भारी आहेत ना, मी तर बघूनच येडा झालो. काय त्यांचे पेंट आहेत, म्हणजे जुन्या काळातले भाई तोडच नाही. खरंच मी इम्प्रेस झालो आहे गाड्या बघून. ॲक्च्युली मी गाड्यांचं नाही शौकीन, पण हे गाड्या बघून मी एवढा खुश झालो भाई. जे खरंच कार लवर आहेत ना, खतरनाक लय. खरंच बघून एखादा असताना तर किती खुश झालं असतं, किती फोटो विटो काढले असतं. लयच नवीन नवीन प्रकारचे, म्हणजे जुन्या जुन्या टाईपचे आणि कलर युनिक युनिक बघायला भेटतात. कलर पण जरा डिफरंट असे आजकालच्या गाड्यांना नाही कलर बघायला भेटत. तेवढा भारी आहे ना.
तर जाऊ. मी बोर्डिंग पास वगैरे सगळा घेतला आहे. ते बोले इकडून तिकडं जात, तिकडून इकडं. मी ला ठीक आहे, बघत बघत जातो का पहिल्यांदा नाही विमानात. पण हा एवढा एअरपोर्ट मोठा आहे ना, तिथे काउंटर बघितले ना मी, 237पर्यंत काउंटर आहेत. विचार करा म्हणजे कसला मोठा एअरपोर्ट आहे. 237, लाईफमध्ये पहिल्यांदा एवढा मोठा बघतोय. असतील असं नाही म्हणत मी, आहेत, पण मी लाईफमध्ये पहिल्यांदा बघतोय म्हणून मी सांगतोय का असा असा विषय आहे. तर आता जाऊयात, बघूयात, थोडासा काहीतरी नाश्ता करू, काहीतरी कॉफी बिफी, कारण की कॉफी के बिना दिन कैसे स्टार्ट होगा मेरा. तो कॉफी वगैरे घेणार आणि मग जाणार. थोडेसे मी चणे शेंगदाणे आहेत ते खाणार, चणे शेंगदाणे खाणार, कॉफी. आणि माझी करन्सी राहिली इकडची, तर बघू तिथं काहीतरी विल्हेवाट लावतो. तर इमिग्रेशन वगैरे करून झाला, पण इमिग्रेशनला पण तुम्हाला बोललो बघा स्टार्टिंगला पावती देतात, ती पावती ठेवणं खूप गरजेचं आहे. ती नसली तर तुमचं खूप मोठं प्रॉब्लेम होतील, तुम्हाला जाऊनच नाही येणार, नाहीतर काहीतरी मोठी फाईन असेल. आणि इथनं निघताना सुद्धा मला एक अर्धा तास बसून ठेवला, तरी जवळजवळ एक 10 मिनिटाचा फरक राहिलेला माझ्या फ्लाईटचा. कसा असं धावत आलो, आता जात आहे. तर बघू कसं काय यो इकडचा आतमधून एअरपोर्ट आहे. तर जातो, फ्लाईट बघतो कशी आहे. तीच लास्ट टाईम होती उझबेकिस्तान एअरलाईन, तीच आहे. आता इकडचं बघू बाथरूम कसं आहे. आहे का नाही चालू? आहेत आहेत. शेटबीट बसणं बसायला मस्त शेंगदाणा आलं ना, सफरचंद ज्यूस ना, इकडं मस्त TV picture बघायला ना, मस्त खिडकीजवळ बसून आनंद घेतात. मस्त बटाटा आहे, चिकन आहे, पानपाव आहे, चीज आहे, अजून काही तर सलाड आहे, स्वीट आहे, ब्रेड आहे. बघू आपण आता खाऊन, वास तर भारी आहे. तर एअरपोर्टमधनं बाहेर निघालो. एअरपोर्टमधनं पहिले इमिग्रेशन झाला. इमिग्रेशनला 2-3 वेळा विचारला कुठून आला, काय आला, कसा, डबल एंट्री, कुठं फिरणार आहे, काय फिरणार आहे, थोडीशी इन्क्वायरी झाली. बघा असं दिसतं बाहेरून येऊ एअरपोर्ट. तर मी आतमध्ये बरं आता सिम कार्ड घ्यावा बरं, यूज सेलचा सिम कार्ड घेतला आहे. 60,000 सोमला पडला आहे. 45 GB एक महिन्यासाठी आहे आणि अनलिमिटेड कॉल आहेत एक महिन्यासाठी. स्वस्त पडलं आहे. आणि यांडेक्सवरनं मी टॅक्सी बुक केले, तर थोड्याला टॅक्सी येईल. 20,000 सोमला मला पडले. आता काय तो मागं लाईट हॉस्टेल बुक केला, तोच हॉस्टेल आहे. तर बघू कसं काय होतं, जातो आणि जरा आराम करतो.